नमस्कार. मोफत डोळे तपासणी शिबिरात 100 रुग्णांची तपासणी. nandurbar: हिंदू सेवा सहाय्य समिती आणि श्री कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय यांचा संयुक्त विद्यमाने गणेशोत्सव निमित्ताने आयोजित मोफत डोळे तपासणी शिबिरात 100पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया होऊ शकते असे 12 रुग्ण तपासणीत आढळून आले. शिबिराचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी नारळ वाढून केले. प्रमुख पाहुणे म्हणून नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अर्जुन मालवे, हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील उपस्थित होते. शिबिराची सुरुवात श्री गणरायांची आरती आणि प्रार्थनाने करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी नारळ वाढवून शिबिराचा प्रारंभ केला. प्रमुख अतिथी संजय महाजन, डॉक्टर अर्जुन मालवे यांचा सत्कार अनुक्रमे पंकज मुसळे, राजू चौधरी यांनी केला. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की उत्सव साजरा करताना तो शास्त्रानुसारच साजरा केला गेला पाहिजे. शास्त्रानुसार सणोत्सव साजरे केले तरच त्यातून खरा आनंद मिळतो. हिंदू सेवा सहाय्य समिती गणेश उत्सव मंडळ आदर्श गणेश उत्सव साजरा करून इतरांमध्ये आदर्श निर्माण करत आहे. सर्वांनी बदल हा आपल्या स्वतःपासून करून शास्त्रोक्त पद्धतीने सणोत्सव साजरे करावे असे आवाहन केले. या मोफत डोळे तपासणी शिबिरात 100पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी श्री कांतालक्ष्मी नेत्र रुग्णालयाचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अर्जुन मालवे यांनी केले. या रुग्णांपैकी 12 रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत. यापैकी पात्र रुग्णांचे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. या शिबिराची प्रस्तावना हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील यांनी, सूत्रसंचालन राजू चौधरी तर आभार प्रदर्शन सुयोग सूर्यवंशी यांनी व्यक्त केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी हिंदू सेवा समितीचा धर्मसेवकांनी परिश्रम घेतले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.